राखावी बहुतांची अंतरे, भाग्य येते तंत तदनंतरे, असंच म्हणायला लागेल. गेल्या सहा वर्षापासून भूपेशभाई पटेल साहेब यांनी सुरू केलेला हा पप्पाजी की थालीचा उपक्रम आज सातव्या वर्षात पदार्पण करीत आहेत आणि हाच वर्धापन दिन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा करून गोरगरीब आणि गरजूंना या थाळीचा लाभ घेता यावा. वीस रुपयात जे बाहेरून रुग्ण येतात, रुग्णांचे नातेवाईक येतात, त्यांना वीस रुपयात पोटभर जेवण मिळावं याच हेतूने, याच भावनेने भूपेशभाई पटेल आणि पटेल परिवाराने हा उपक्रम सुरू केलेला आहे.
शिरपूर शहर व तालुक्यातील गरजू व सर्वसामान्य नागरिकांसाठी अल्पदरात पोटभर जेवणाची पप्पाजी की थाली गेल्या सहा वर्षांपूर्वी सुरू करण्यात आली होती. अतिशय स्वादिष्ट व घरची जेवणाची चव या पप्पाजी की थालीला असून गरजू नागरिक गेल्या सहा वर्षापासून याचा लाभ घेत आहेत.
आज सहा वर्षांपासून निरंतर सेवेत असलेली पप्पाजी की थाली, ज्या पप्पाजी का थाली खाऊन शिरपूर शहरामध्ये येणारे प्रवासी असू देत, रुग्ण असू देत, रुग्णांचे नातेवाईक असू देत, या सहा वर्षांपासून ह्या थालीचा आनंद घेत आहे आणि ह्या थालीला सुरू करण्यामागे पटेल कुटुंबाचा फार मोठा हात आहे. पटेल कुटुंबाचे सदस्य शिरपूर सुवर्णनगरीचे भाग्यविधाते भूपेशभाई पटेल आपल्या सोबत आहेत. चला आपण त्यांनाच विचारूया नेमकं ही थाली सुरू करण्याची संकल्पना यांच्या मनात कशी आली. साहेब, ही थाली संकल्पना तुमच्या मनात कशी आली, याचा उद्देश काय की आपण ही थाली सुरू करावी?
पप्पाची फार इच्छा होती की आपल्या शिरपूर शहरामध्ये गरिबांसाठी हॉस्पिटल व्हावं आणि त्या हिशोबाने आम्ही इंदिरा गांधी हॉस्पिटल चालू केला. तेव्हा आम्हाला माहिती पडलं की लोक लोक जे बाहेरून येतात पेशंटच्या बरोबर त्यांना जेवणाचा फार त्रास होत होता. म्हणून हे पप्पाची थाली सहा वर्षापासून आम्ही चालू केली. आम्हाला वाटलं की इतकं सक्सेस होणार नाही, पण दोनशे सव्वा दोनशेच्या ॲव्हरेजने लोक इथे येतात, जेवण करतात आणि जातात. त्याच्यात दोन फायदे आणखी आम्हाला माहिती पडलं की व्यापारीमध्ये व्यापारी बाहेरचा जे येतो तो बी इथे त्यांना घेऊन येतात ते जेवण, कारण की सगळं एरिया जे आहे ते व्यापारी लोकांचे आहे आणि त्या एरियाचे लोक बी व्यापारीला घेऊन येतात. काही लोकांची वाईफ जेव्हा बाहेर जाते तर एकटा असतो तर ते बी व्या इथे येऊन जेवणाचा लाभ घेतात. तेव्हा आपल्याला सगळं कळतं की काय आहे. एक कालचा दिवस होता, आम्ही हे आज तयारीसाठी लागलो. काल आम्ही इथे आलो होतो. एक ऐंशी वर्षाचे ओल्ड पर्सन, नव्वद पर्स इयरचे लोक इथे येऊन चालत चालत त्या गाव वनावालाने आपले अ, काय नाव ते अ, वो जो नाना थे एम एल ए साहब, उनके गांव से चल के संभाजी नाना बालदा गावाचे एक ओल्ड पर्सन होते. पैशाचं त्यांना कमी नव्हतं, पण म्हणे भूपेशभाई जेवणाची क्वालिटी मिळून जाते म्हणून आम्ही येतो बसमध्ये बसून आणि जेवण करून परत आम्हाला बस फ्री आहे म्हणून आम्ही खे-, अ, खे-, शेतकरी आहोत. आणि दोघी ओल्ड पर्सनला जेव्हा ब-, भेटलो तर म्हटलं हे पप्पाचा स्वप्न आज पूर्ण झाला आणि भाईंच्या आणि आम्ही सगळे फॅमिलीच्या हे विचार होता. आम्ही हळूहळू असा विचार आहे की याला दहा ते पंधरा वर घेऊन यायचं, म्हणजे लोकांना त्याचा लाभ मिळेल त्या हिशोबाने काम करतो आहे.
आज वर्धापन दिनानिमित्त पप्पाजी की थाली महाराजा कॉम्प्लेक्स, शिरपूर, जिल्हा धुळे येथे खास मेनू कढी, पुलाव पुरी, मटर पनीर, आमरस, खमण, सलाद आणि पापड फक्त वीस रुपयांमध्ये उपलब्ध होता. गरीब आणि गरजूंसाठी महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री व आमदार अमरीशभाई पटेल, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांनी स्वर्गीय रसिकलाल पटेल उर्फ पप्पाजी यांच्या दातृत्वाचा वारसा सातत्याने कायम सुरू ठेवलाय.
आणि त्यांना हे वीस रुपयामध्ये पप्पाची थाली एकदम भरपूर ब- भरपेट ते खातात. आणि इकडे आपल्या हॉस्पिटलमध्ये जे पेशंट घेऊन येतात ते गरीब लोकसुद्धा त्यांच्या नातेवाईकांना जेवणासाठी एकदम उत्तम उत्तम सोयी झालेली आहे. त्यामुळे हे पप्पाची थालीचं अ, आपल्या गरीब लोकांना फार फायदा झालेला आहे. आणि त्यामुळे पप्पाजीची थालीचं सहा वर्ष झालेलं आहे आणि सातवा वर्षाला अ, पदार्पण केलेलं आहे. त्यामुळे मी प्रथम पप्पाजी थालीच्या शुभेच्छा देतो आणि आपले माजी शिक्षण मंत्री अमरीशभाई पटेल, भूपेशभाई पटेल, पटेल घराणा यांना सगळ्या पटेल घराण्यांना शुभेच्छा देतो की आपण हे एक चांगला उपक्रम राबवला आहे पप्पाजी आणि मम्मीजीच्या ना नावाने. त्यामुळे हे जे कार्यक्रम आहे अविरत चालू राहावा असं मी विनंती करतो आहे. आणि हे गोरगरिबांना हे थाली पप्पाजीची थाली फायदा होत आहे, त्यामुळे मी पटेल घराण्याला शुभेच्छा देतो. माझे
वगैरे हॉटेलीमध्ये करत होतो आम्ही. आता हे पापाची थाली हे जेवण उघडल्यापासून आमची जेवणाची एकदम चांगली सोय होत असते. आम्ही केव्हाही फिरून सनी बारा एक वाजता फिरून सनी आलो म्हणजे इथं भोजनाला करताना येत असतो आणि जेवण करून सनी एकदम आत्म्याची शांतता भेटत असते. असं हे कंपल्सरी मरेपर्यंत चालू राहो अशीच आमच्या गाय गरिबाची आणि वासुदेवांची इच्छा आहे.
ये जो पप्पा जी की थाली है, यहाँ पर आदरणीय अमरीश भाई और भूपेश भाई साहब, इन्होंने ये थाली शुरू की है, जो शिरपुर के अति गरीब और गरजवंत लोगों के लिए सिर्फ बीस रुपए में ये थाली है। ये थाली जो बेचारे बाहर गांव से यहाँ पर हॉस्पिटल के काम से, सरकारी कार्यालय के काम से आते हैं, उन उनके लिए बहुत सुविधाजनक है और ये कम पैसों में खाना हो जाता है। जैसा आज बाजार मार्केट में देखें तो नाश्ता जो है वो भी जैसा मिसळ नाश्ता ही किए तो सौ साठ सत्तर रुपए का होता है, लेकिन ये भरपूर पेट भर के खाना बीस रुपए में यहाँ पर हो जाता है। एक बहुत बड़ी सुविधा लोगों के लिए उपलब्ध कराई है, ये बहुत ही सम्मानजनक और खुशी की बात है।
या उपक्रमाचा शेकडो गरजू दैनंदिन लाभ घेत असतात. कमी पैशात पोटभर आणि सकस आहार मिळत असल्याने येथे अनेकांची धाव असते. बाहेरगावाहून येथे विविध कामासाठी दाखल होणाऱ्यांना, रुग्णांना, रुग्णांच्या नातेवाईकांना, गोरगरीब जनतेला या उपक्रमाचा चांगला लाभ मिळत आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
की थाली याचा सहावा वर्धापन दिवस आणि खऱ्या अर्थाने पटेल कुटुंबाने या शिरपूर तालुक्याचा आपण काहीतरी देणं लागतो आणि या सेवाभावी वृत्तीने समाजसेवेसाठी या शिरपूर शहरात येणाऱ्या गोरगरीब दवाखान्याच्या निमित्ताने असू द्या किंवा शेतीकामाच्या निमित्ताने यायचा असू द्या, जो येणारा ग्रामीण भागातील जो कोणी कार्यकर्ता आहे, जो गरजू आहे, तो या ठिकाणी घरगुती जेवण वीस रुपयात पप्पाजी की थाली या ठिकाणी येतो आणि आपला आत्मा तृप्त करून जातो. पटेल परिवाराने हा घेतलेला जो वसा आहे याला चिरकाल प्रगती मिळो आणि असाच या सेवाभावी वृत्तीचा वसा हा दिवसेंदिवस चालत जावो आणि पटेल परिवाराच्या माध्यमातून या शिरपूर तालुक्यातील गोरगरिबांची सेवा अशीच घडत राहो अशी सदिच्छा.
या ठिकाणी आपण बघत आहात की आज ही थाली या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर व्हेज पुलाव आहे, आंब्याचा रस आहे, मोहनथाल आहे, पापडी आहे, पनीरची भाजी आहे, कढी आहे, खमण आहे, सलाड आहे. एवढा मेनू हा फक्त वीस रुपयामध्ये आहे. या ठिकाणी एक आजी आहे, ते जे भोजनाचा स्वाद घेत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. आजी, कुठून आले आपण?
रुदावली गाव, रुदावली.
रुदावली येथून आले.
बाई आला होता तिथं.
तुमच्याकडे भाई पण आले होते. या ठिकाणी अजून काही लोक हे आस्वाद घेत आहेत. ताई, कुठून आली?
आम्ही चोपडा.
चोपड्याहून. शिरपूरला काय आलेत?
अ, इकडे मी जॉबला बँकेत.
जॉबला आहात कुठे?
अ, शिरपूर पीपल, शिरपूर पीपल.
तर या ठिकाणी जे नोकरदार वर्ग आहे त्याला सुद्धा याचा लाभ होतो. जे खेड्यावरून लोक बाजारासाठी येतात त्यांना सुद्धा लाभ होतो आणि ज्या लोकांच्या घरी आता कोणी नाही त्या लोकांना सुद्धा ह्या गोष्टीचा लाभ होत असतो.